तीळ घ्या तीळ, गावरान तीळ, तीळवाली तीळ घ्या तीळ. काय हे आलीच काय अजून? हा हिला मी सांगितलं होतं का इथं येऊन तीळ विकू नको गावात. हा माझ्या दुकानात हाय तीळ. पाहिजे डबल आली अजून, आणि इथं येऊन बोंबलून राहिली तीळ घ्या तीळ. हा सांगतो तिला आता. ए, तीळवाली इकडे ये व. हा तीळ विकून राहिली, इकडे ये व तू. नाही बाई, आली काय हे? हा मला माझा धंदाच करून देऊन राहिली. त्या दिवशी मला इथून म्हणे इथं नका येऊ म्हणे, ह्या गावात येऊ नको म्हणे, होय म्हणे तिकडे म्हणे दुसऱ्या गावात जाय म्हणे. आता हिच्या दुकानात तीळ आहे तर मी काय करू मग? मी का माझं काम नाही करू काय? काय झालं वा? काय वा? का हो तुले म्या त्या दिवशी सांगितलं नव्हतं काय हो का गावात येऊन तीळ विकू नको? हा तू अजून आली. एवढं मोठं दुकान तुला माहिती दिसून नाही राहिलं काय हो? माझ्या दुकानात तीळ गीळ सारच असते ना. हा आणि तू अजून माझ्या दुकानासमोर येऊन तीळ विकून राहिली, तुला समजून नाही राहिलं नाही हो बोललं होय? हा अजून आज सांगू तुला नाही आता का हो? होय बाई, का हो? कशी बाई आहे बापा हे हेवळ डोक्याची. हा अहो आता तुझे भाजीचं दुकान आहे, मग गावात दोन दोन भाजीवाले फिरून राहिले ना हो? ते नाही म्हणून राहिली मग तू. हा म्हण बरं त्याले म्हण बरं गावातून बाहेर व्हा म्हणून. हा तुझे दुकान आहे, तुझ्या दुकानात ठेव ना तू, काय ठेवायला लागते आणि काय नाही. हा इथं काय चार दुकान असले तर मग काय तू सारेले म्हणशील काय का दुकानं लावू नका माझं दुकान आहे म्हणून? मला माझं काम करू दे बाई, माझं काही बारा महिन्याचं काम नाही आहे. हा मी दोन तीन दिवस तीळ विकन, संक्रांत झाली का झालं माझं काम. मग काय येतो मी तीळ विकायला? तू तुझे काम कर माय, मला माझं काम करू दे बापा. हा पायटीस पायटी माझं डोकं नको खराब करू. काय म्हणून राहिली हो तू? काय म्हणून राहिली? हा माझ्या घरासमोर माझ्या दुकानासमोर उभं राहून तू मला बोलून राहिली? हा बापा बापा, कोणत्या गावची होय हो तू? हा होतं की नाही तू गावाच्या बाहेर आता? आता कशी तू तीळ विकतं पाहतोच मी. हा मला बोलून राहिली हो तू माझ्या घरासमोर उभी राहून. हा माझ्या गावात येऊन तू मला बोलून राहिली आणि कशी तीळ विकतं पाहतोच मी. आणि दाखव इकून दाखवतो तीळ आता. असं आहे काय? हा, पाय मग पाय तीळ विकतो का नाही मी दोन घंट्यात माझी तीळ सरते की नाही पाय तू. नाही काय बाई आहे बापा. हा अरे बापा माझ्याजवळ टाइम नाही होता संग भांडासाठी, लय काम आहे बापा मला, मी रिकामी नाही तुझ्यासारखी. साडी माडी घालून मोठी उभी राहिली कमरेवर हात देऊन. हा भाज्या गिज्या तर लय आणून ठेवले, खपते गिपते वा दुकान चालते गिलते तुया बसली राहते निरा दिवसभर. हा याले बोल त्याले बोल का वा? ए, बापा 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 लयच बोलून राहिली हो तू. हा आणि चल दाखव बरं, दाखव ते तीळ विकूनच दाखव, कोण घेते त्याजवळून तीळ? अहो कोणी नाही घेणार त्याजवळून गावात, सारा माझ्याजवळ येते तीळ घ्यायसाठी. हिंड तू हिंड जा, एक जण घेत नाही त्याजवळून, पाय ना आता जाय हो. चल ना मग माझ्या संग तूही चल, पाय कोण कोण घेते आणि कोण कोण नाही घेत म्हणून. तुला काय इथं उभं राहून समजन काय? हा कोण घेतलं आणि कोण नाही म्हणून. चल ना माझ्या संग आणि पाय मग. पाहतो ना पाहतो मी कोण घेते त्याजवळून तीळ, पाहतोच मी. अमाय गाव आहे हे. हा सारे माय लोक आहे इथं, त्याजवळून कोण घेते पाहतोच मी. आता पाय बाबा नाही बी काय नाही बी. त्या दिवशी मला म्हणे होय म्हणे जरा गावाच्या बाहेर, मला गावाच्या बाहेर जायला सांगितलं. आणि त्या दिवशी भेली बाई मी, म्हटलं काय माहीत, गेली मी निघून. एका एकाने तीळ म्हणजे माझ्या तीळ विकलंच नाही ह्या गावात, बाजूच्या गावात गेली तिकडे इकून आली. आता आली.
तर आता अजून म्हणून राहिली तीळ नको इको म्हणते. हा मी काय काम नाही करू काय? पाय हो पाय, चल मी चालली. पाहतो पाहतो हो, कोण घेते त्या जवळून पाहतो. नाही बे, पायटीच पायटी. त्या दिवशी असंच केलं, आजही तसंच. आता हिच्या घरात ना दुकानासमोरून जावं लागते त्याला, मी काय करू बाबा? हा हेच नाही सर, गिरायकी खराब करून राहिली. हा इथं तोंड पाहिलं आता होते की नाही धंदा काय माहित बाबा. तीळ घ्या तीळ, गावरान तीळ, तीळ घ्या तीळ. बी पायटीच पायटी आली तीळवाली, बरं झालं बापा. अ तीळवाल्या बाई, तीळवाल्या बाई, येतो येतो येतो. तीळ तर कसे चांगले दिसून राहिले. का हो, केवढ्याला दिले हो? काकू घ्या ना, साडेतीनशे रुपये किलो आहे, जास्त नाही आहे. घरचे तीळ होय माया, चांगले निवडून गिवडून साफ सूफ करून आणले, एक खडा नाहीये, काहीच नाही बिलकुल. आता भाजा आणि लगेच त्याचे लाडू बनवा, असे तीळ आहे काकू. घ्या ना, किती पाहिजे काकू? नाही बी पाय हो आता साडेतीनशे रुपये म्हणून राहिली बिचारी तू. बाजारात तर साडेतीनशेच आहे ना मग. मग आता तुझ्याजवळ जराशी कमी नाही असायला पाहिजे का हो? बरोबर सांग ना, घेतो ना मी. नाही काकू, डोक्यावर घेऊन फिरायला लागते हो मला. माझ्या घरचे होय ना ते, काहीच नाही ना त्याले, पालिश नाही ना काही नाही, एकदम गावरान तीळ आहे. दुकानातलं काही सांगता येते काय हो? त्याच्यात ते दुसरे काल होते अजून. हा दुकानातलं काय भरोसा असते की घरचे तीळ होय नाही. हा माझ्या घरचे होय, घे ना. आणि जराशे दहा वीस रुपये कमी करून टाकन. हा, घे ना, किती पाहिजे? दोन किलो करू काय? नाही तीळ गिळ तर चांगले आहे हो, चवीला चांगले आहे, तीळ चांगले आहे. बरोबर सांग बाई. हे बाई मी एकटीच नाही आहे, लय जणी घेतील. हा तू बरोबर सांगशील तर मग मी सारीला फोन करतो आणि बोलावतो त्याले, साऱ्या घेतील पाय मग. बरं बरं काकू, मग तुम्ही म्हणून राहिले तर मग बरं तुम्ही एक काम करा ना, मग सारीले बोलवा. हा कोण किती घेते काय घेते, मग मी बरोबर भाव लावतो. तुम्ही काळजी नका करू, बोलावा मग सारीले. मग मग एका ठिकाणी सारी तीळ सरून जातील ना, मला बरं होईल मग, हिंडा नाही लागत. हा मी करतो ना मग, भाव कमी करतो मग मी. बोलावा मग तुम्ही सारीले. हो बोलावाही नाही लागत, तू ये चल माझ्या संग. हा तिथं साऱ्या आता वावरात चालल्या, आल्या असते तिथं साऱ्या जमा होते, त्या घेतील बरोबर मग. चल मग, माय बरं झालं तू पाहिजे लवकर आली, दुपारी तुला कोणी भेटले नसतं गावात. चल हो, चल मग. बरं बरं चला ना मग काकू, चला चल मग, चल लवकर, जातील नाही बी नाही तर निघून. तीळ घ्या तीळ, गावरान तीळ, तीळवाली तीळ घ्या तीळ. का हो? कर ना तिला फोन घेईन पुष्पाले. नाही भल्लीला रोजच टाइम करते हो, कर बरं तिला फोन. चल ना म्हणा बापा लवकर. हो बापा आली आली. काय होय हो पुष्पा, बापा काय तुझ्या डोळा उघडत नाही का हो? नाही बाई, रोज तुला उशीर होऊन राहिला ना, आणि शांत नाही आली ना अजून. नाही दोघी बहिणी बापा काय करून राहिले हो तुम्ही घरी? हो येऊन राहिली ना, अक्का येऊन राहिली, माय मागच होती, येतो म्हणे मला, म्हणे जाय म्हणे तू आलीस म्हणे, येऊन राहिली हो. तीळ घ्या तीळ, गावरान तीळ, तीळवाली तीळ घ्या तीळ. काय हो, मी म्हटलं होतं ना सारे इथंच भेटतील म्हणून. हा ठेवतोय टोपला आता इथं. ओ नाही बी तीळवाली आली काय हो? दाखव कोणते तीळ होय हो? नाही शिला, तू येऊन राहिली का वावरात? तू तर नाही म्हणे हो काल.
नाही नाही हो, मी नाही येऊन राहिली, मी नाही येऊन राहिली. तिळवालीला घेऊन आली मी. तिला म्हटलं चल म्हटलं, चांगले तीळ आहे तिच्याजवळ पहा, मस्त गोड गोड तीळ आहे. मग तिला म्हटलं आता साऱ्या जणी भेटतील म्हटलं तुले, चल म्हटलं. मला माहित होतं तुम्ही इथं साऱ्या जमा झाल्या असतील म्हणून, म्हणून मी तिला घेऊन आली. घे ना तीळ, मस्त तीळ आहे पहा तुम्ही. मला पाहिजेच होते हो तीळ. का हो कसे दिले हो? घरच्या वावरातले होय का गावरान होय का हो तीळ? काकू घरच्याच वावरातले होय आणि एकदम चांगले तीळ आहे. हा निवडून निवडून आणले माझ्या, साफसूफ तीळ आहे, बिलकुल तुम्हाला काहीच पाहायची गरज नाही. हा काकू आणि घेता काय मग तुम्ही साऱ्या जणी घेत असले तर मग मी भावही कमी करतो. ह्या काकू म्हणे चल म्हणे तिथं साऱ्या जणी आल्या म्हणे, तर मग कर म्हणे, मग भाव घेऊ कमी कर म्हणे. मग आता तुम्ही साऱ्या जणी घेत असाल तर मग मी करतो, भावही कमी करतो. हो हो साडेतीनशे रुपये म्हणे. म्हटलं बापा बापा साडेतीनशे रुपये आहे का म्हटलं. असं नाही बापा बाजारा गिजारात पण म्हटलं तिला म्हटलं त्या बिचारा गावात विकायला आणले, कमी कर म्हटलं. मग आम्ही साऱ्याच जणी घेतो म्हटलं, आपल्याला पाहिजेच ना तीळ. माझ्या घरी तीळ नाही, तुमच्या घरी तीळ नाही, मला माहित आहे ना गंगाच्या घरी असेल तीळ. का हो गंगा? हो माझ्या घरी आहे बापा तीळ. हां आणते ते बाजारातून आणते तीळ. घेतो घेतो मी घेतो, मला पाहिजेच. नाही बुड्याला भल्ला आवडते तिळाचे लाडू. कालच मला म्हणे तीळ गिळ नाही आणत काय म्हणे. मला तर म्हणे जाय म्हणे गंगाच्या घरी जाय, नाही तर म्हणे शांताच्या घरी जाय म्हणे, पाय म्हणे आहे का तर तीळ. मागच्या खेपेन दिलं ते मला शांतानं. का हो मग कसं देतो हो दे ना.
कमला, ओ कमला, आली ना ती तीळवाली, घे ना तीळ.
नाही बाई आले हो आबाजी, घ्या आता तीळ. नाही काय लिहिलं आता बुडा इथं घेऊन राहिली होती ना मी, घेऊन नव्हती राहिली का? पाय आता मला म्हणते तीळ घे म्हणते, मला माहित नाही का घ्या लागते म्हणून. हा पण निरा टावेलवर टावेलवर झिंटे ना आता एवढ्या मोठ्या बायका इथं काही जरासं धोतर घेतर, हा पॅन्ट घेऊन घालून नाही लागत का गावाच्या बाहेर? निरा घराच्या बाहेर असं झिंटे निरा निरा टावेल गुंडू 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 हिंडते इकडे तिकडे. हा लोकांना वाटतं जसे की कपडेच नाही येले. आता आता घेतले ना दोन धोतर घेतले आता दिवाळीत. हा तरी पाहिलं तर निरा टावेल गुंडू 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 हिंडते. काय आले हो तुम्ही? हा घेऊन राहिली तिने, मी घेतो ना. हा घेतो मी, जा घरी. का हो तुम्हाला समजतच नाही का हो? किती खेपा सांगितलं बापा, घराच्या बाहेर असं राहत नका जाऊ. हा निरा टावेल गुंडू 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 इकडे तिकडे हिंडता. धोतर गितर कोण नाही घालत तुम्ही? हा घराच्या बाहेर तर धोतर घालत जा बापा, हसते नाही सारे सारे मला चिडते. हा टावेल टावेल कोण घालते म्हणते, त्याला कपडे नाही का म्हणते. हा ते शांत मला म्हणते त्याला धोतर गितर घेणं म्हणे दिवाळीत. घेतले नाही का तुम्हाला धोतर आता सांगा बरं? तरी पाहिलं तर टावेल गुंडू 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 इकडे तिकडे हिंडता, बरं वाटते का हे? जा बरं तुम्ही घरी, जा घरी, मी आणतो ते.
हे बघ, तुला लय खेपा सांगितलं मी, माझ्या धोत्राच्या विषयी तू बोलत नको जाऊ म्हणून. हा मला लय अडचण होती त्या धोत्राची, मला नाही पाहिजे धोतर की हे टावेलच बरं वाटतं मला. मग ते जाऊ दे, मी काय म्हणून राहिले, हसते तर हसू दे, मला काही फरक पडत मी मला हसते, मी तुला येऊन सांगतो का मग लोक मला हसून राहिले म्हणून? तू काय सांगून राहिली? हसले तर हसले, हसा म्हणा. हा ते माझ्या धोतर आणि मी माझ्या भानगडीत पडू नको तू, मला माझ्या हेच बरं वाटतं, माझ्यासाठी घेते नको धोत्र गित्र, मला पाहिजेच नाही ना. काय पाहिजे धोत्र आणि गित्र? हा तुम्ही घाला म्हणा धोत्र, हसणारे म्हणा त्याला म्हणा तुम्ही घाला म्हणा. हा ते नाहीत घालत म्हणा धोत्र, तू सांग ना त्याला तसं घाला, तुम्ही घाला सगळ्या जणी धोत्र, मी नाही घालत. हा, चल माझ्यासाठी तीळ घे, चांगले घे दोन चार किलो लाडू कर चांगले. हा, तुला माहिती आहे ना मला तिळाचे लाडू किती आवडते, मी तर वाटच पाहून राहिलो. घे मग चांगले दोन चार किलो.
नाही बे, तुम्ही घाला म्हणते धोतर बापा, आपल्याला धोतर घालायला लावते का? बुडा घालवते ना आपल्याला, म्हणते तुम्ही घाला म्हणते धोतर. नाही बाई नाही बी, दोन चार किलो दोन चार किलो किलो नाही घेत, अर्धा किलो घेतो फक्त. लय झाला अर्धा किलो. हा मागच्या खेपेने केवढा आकात केला बापा. हा निरा वाट्याच्या वाट्या वाट्याच्या वाट्या, हा लाडू करून ठेवले ते गायब. आता घेतच नाही ना मी, अर्धाच किलो घेतो, संक्रांती पुरतं घेतो फक्त. माझी तिळगुळ झाला पाहिजे फक्त, हळदी कुंका पुरतं बस. काही घेत नाही मी तिळगीळ. पचते काय? पचत नाही ना. हा कमी खाना जरासं, एवढं काय खा लागते? एखादा लाडू खाल्ला बस झालं, पचत नाही काही नाही. केवढा त्रास झाला मागच्या खेपेनं भुलले काय? मग तर बापा बापा अव माय अव माय अव माय करून राहिले होते. हा तू ते मला तर म्हणे आता ऐका म्हणे, माहिती खाणार नाही म्हणे आता पुढच्या खेपेनं. आता म्हणून राहिले अजून दोन चार किलो घे, दोन चार किलो किलो नाही घे, अर्धा किलो घेतो फक्त, लय झालं आपल्यासाठी, बस झालं अर्धा किलो.
बरं तू नाही घेत का मग? नाही म्हणून राहिली का तू? बरं राहते ना मग, मी घेतो ना, माझ्याजवळ का पैसे नाही का? मी घेतो. देव मला दोन किलो तीळ देव, मी करतो माझ्या तिळगुळ, मी खातो, पाहून घेईन मी माया. तुला सांगणार नाही मी, पोट दुखलं काय झालं तरी तुला नाही सांगणार मी, माझ्या पाहून घेईन.
नाही बी भांडून राहिले बापा हे तर तिळगुळासाठी. काकी घे ना, एखादा किलो घ्या, तिळगुळ करा आणि काही जराशी लाडू करा. काकी घ्या, एक किलो घेऊन घ्या. काही नाही पाहिजे हो, अर्धा किलो दे मला. ते बुड्याचं कुठं ऐकून राहिली हो तू? हा तू येशील का मग ते टावेला धुवायला? टावेला तर मलाच धुवा लागते ना मग. हा बुड्याला तर उभे राहणे नाही होत मग. अमाय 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 करत राहते निरा. हा खाते मग पचत नाही, खातं काय अंदाजच नाही ना, काहीच अंदाज नाही, जे आलं ते खाते. पचते का मग ते? हा मग ते मला करायला लागते ना. अर्धा किलो माझं माय बस झाले, व्हा तुम्ही घरी वा. हा आणि तुम्ही ते. ओ माय बी, काय झालं कमलाबी, काय तकल लावलं बाबा? काही नाही हो, हे तीळवाली आली, तीळ घ्या घेऊन राहिलो आम्ही साऱ्या जणी. घे ना, तुला पाहिजे का तीळ? नाही हो, माझ्या घरी काय तीळ मला नाही पाहिजे, घ्या ना तुम्ही मग. काकू घ्या ना मग लवकर लवकर, मला उशीर होऊन राहिला ना. हा घ्या बरं, घ्या ना मग, कोणा कोणाला पाहिजे, किती मोजू सांगा मग.
बाई तू तू घेऊन टाक, काय घ्यायला लागते तुझे अर्धा किलो? अ बाई एक किलो माझ्या अलग देव, अलग बांध मग एक किलो.
हा माणूस ऐकते का नाही बापा? काय लावलं हो तुम्ही? हा सांगून राहिले ना, जा ना घरी, मी आणतो ना, जा बरं. नाही बे, घे ना हो, घे ना, ते म्हणून राहिले. हा खाऊ दे ना बापा, काय होते हो? घे ना, घ्या त्याच्यासाठी. हो घ्यायला काही नाही बापा, काय घेत नाही, घे. एक सांगून दोन किलो घेईन. खाची चव नाही ना वा, नीरा वाट्याच्या वाट्या वाट्याच्या वाट्या. मग तिळगुळ केलं का निरा तिळगुळच, लाडू केले का निरा लाडूच, जेवण नाही ना काही नाही. सांग बिचारे शांता, पसते काय? माया मागच्या वर्षी लय त्रास झाला त्याले, विचार ना त्याले लय त्रास झाला. हा रातभर त्यानं जागवले मला. नीरा त्याच्या ते टावेल धो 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 सारे ह्या इकडे तिकडे नीरा त्यानं घनानाच घनाना केला होता बापा. विचार ना त्याले, विचार बरं. म्हणून राहिली मला तीळ घे म्हणून. हा करा कोणाला लागते मग, मला करायला लागते ना. अ, पचत नाही ना आता, पचते का ह्या वयात? जरासं खा माणसानं. मी का नाही म्हणून राहिली काय? ते ऐकूनच नाही राहिले. किलो भराचे लाडू मला दे म्हणते करून, कोण करन मग ते? मी नाही करणार बाबा, बस झालं आता, ऐकत नाही काही नाही बुडा कोणाचं, निरा आपल्याच मनानं करत राहते.
आता मागच्या खेपीनं नाही समजलं मला, पण समजलं ना. हा मागच्या खेपीचा त्रास मी भुललो थोडीच. मग काय मी काय लाडू नाही खाऊ काय? तिळगुळ खाऊ नाही काय? बारा महिन्यातून एक खेप तर खा लागते. घे माझ्यासाठी, माझ्यासाठी अलग लाडू कर, मी देतो तुला पैसे. देव बाई दे मला बांधून दे बरं, चाललो मग मी.
नाही काय नाही बापा, घ्या ना वा, घ्या ना लवकर लवकर. काय वावरा गिरा जाण लागत काय? हा आज काय घरीच राहता काय? सांगू का त्या वावरवाल्याले आम्ही येत नाही म्हणून आज? बापा बापा पहिले तर हे पुष्पा उशीर आली, मग शांता उशीर आली, हे तीळवाली आली. घ्या बापा घ्या लवकर लवकर घ्या, चला बरं, नाही तर चाललो आम्ही. ज्याला घ्यायचं नसेल त्यानं चला, ज्याला घ्यायचं त्यानं बसा इथंच. काय नाही बाई, जे पल्लाड लावते एखाद्या गोष्टीचं, घेऊन टाका ना कोणाला काय पाहिजे तर. चला बरं लवकर. देवा मला दे बरं एक किलो. सांग केवढे झाले पैसे ते. चल तूही निघ ना, आम्हाला निघू दे बापा. नाही देवा मला देवा दोन किलो. का हो? किती रुपये किलो म्हणून राहिले मग काकू? मग तुम्ही जर सगळ्याच जणी घेऊन राहिले मग तीनशे रुपये किलो लावतो मग. हा याच्यापेक्षा कमी नाही होतो काकू. हा मला काहीच नाही उरत ना, तीनशे रुपये घ्या मग. हा बाजारापेक्षा कमीच देऊन राहिली ना, बाजारात लय आहे भाव. तीनशे रुपये द्या मग मला तुम्ही. नाही हो तीनशे रुपये बरोबर होते व, घेऊन टाका घ्या हो, कोणा कोणाला पाहिजे तर. चला बापा बरोबर आहे ना, माय उशीर होऊन राहिला ना. हा झाले अर्धा घंटा लागते ना आपल्याला, पायी पायी जायला लागते. चला हो. हा मला देवा एक किलो दे मला. का हो आम्ही एवढे पैसे तर नाही आणले हो आज सांगू. आम्हाला काय माहित बापा आज तिळवाली येईन म्हणून. पैसे घ्यायला उद्या येतं का मग तू? ये ना उद्या इथंच. हा पैसे देतो मग तुला. कोण किती किती घेतले लिहून घे वाटल्यास तू. हा तुझे पैसे तुला उद्या इथं आणून देतो मग. काकू मग साऱ्याचेच पैसे उधार राहीन का मग? माहित तर बहनी झाली आज, मी सरळ इथंच आली. काही तर मग कोणीच नाही देत का मला पैसे आज? नाही हो, मी देतो ना, मी देतो, मी तुला आणून देतो. मी मी काही वावरात नाही चालली, मी तुला आणून देतो. मी देतो, इथंच आहे माझं घर, आताच देऊन टाकतो मी तुला. मी आणून देतो, इथं बाजूनच आहे माझं घर, मी देतो आणून. मी देतो आणून, माझ्या घर इथंच आहे. नाही बाई का हो महेश राहिले मग. आणि पुष्पा का हो पुष्पा? नाही घ्या ना मग तुम्ही, तुमचे मी देऊन टाकतो दोघीचे, तुम्ही मला देऊन टाका मग. आम्ही देतो तुमचे पैसे, घ्या तुम्ही. हो चालते ना मग. शिला मग तो देऊन टाकशील आमचे पैसे. दे मग आम्हाला एक एक किलो दे बाई. घ्या तुम्हाला किती पाहिजे तर मग मला देवा एक किलो. मग चालते ना, माझे पैसे निघून जाते सारेचेच नाही का? देतो ना, घ्या मग. पाय पाय केवढ्या ह्या याला सारेला माहित आहे माझ्या दुकानात आहे म्हणून तीळ. हा पाय तिच्याकडून घेऊन राहिल्या. हा पाय अशा आहे सारे सारे घेऊन राहिल्या. असं नाही का नाही कोणी एका नाही म्हटलं नाही असं तर काय घेऊन राहिले हो? हा घेऊ आपण कांताच्या दुकानातून. हा एकही नाही नाही म्हटलं. हा सांग आता हे कमलाबाई नानीबाई, हा माझ्या दुकानात आहे, मग ते सांगितलं होतं ना माझ्या दुकानात आहे म्हणून. भाज्या कशा नाही ते उद्या? हा उद्या देतो म्हणते पैसे, आठ आठ दिवस देत नाही, मी ठेवत नाही का पैसे? पाय हो, अशा अशा करते ना हे. बोलतोच मी आता, लय झालं यायचं, आज बोलतोच येईल. हो नाही बाई का हो? नानीबाई कमलाबाई तुम्हाला माहित नाही का हो? माझ्या दुकानात तीळ आहे म्हणून मी सांगितलं नाही का तुम्हाला त्या दिवशी का तीळ आहे ठेवले म्हणून न्या म्हणून संक्रांतीसाठी? का हो? आले नाही हो तुम्ही माझ्या दुकानात तीळ घ्यासाठी? हे परकी बाई दुसऱ्या गावची बाई इथे येऊन तीळ विकून राहिली. हा तुम्ही तीळ तिच्याजवळून तीळ घेऊन राहिला नाही हो? माझ्याजवळून नाही घेऊन राहिला. कोणालाच नाही वाटलं असं का नाही कांताच्या दुकानात जाऊ म्हणून. का हो शांताबाई? हा तूही नाही म्हणून राहिली का कांता जोडून घ्या म्हणून? का हो? असं करता ना तुम्ही? हा लय जाव तुम्ही तर. नाही बाई, आली का ही बाई इथं अजून? पाय आता सगळ्याजणी घेऊन राहिले होते नाही हा? आता घेऊन येतात वाटते बापा हे. कोण होय बापा हे बाई? भल्ली बापा, काय माय कशी बाई आहे बाई हे? भल्ली हेवळ डोक्षाची बाई आहे बापा. हा का हो? कोणाला हेवळ म्हणून राहिली हो तू? हा फेकू काय तू तीळ तिकडे? कालपासून लय तुझी मजा पाहून राहिली हो मी. हा मला हेवळ म्हणून राहिली तू? नाही काय होय हो कांता, काय झालं हो? हा तिला कोण बोलून राहिली तू तीळवालीले? काकू पहा आता मी कालही आली होती तीळ विकासाठी. हा ह्या बाईनं मला इकडे दिले, मला म्हणे गावात दिसली तर पाय म्हणे ते तीळच फेकून देतो म्हणे. होय म्हणे गावाच्या बाहेर म्हणे. काल गेली मग मी, मग मी बाजूच्या गावात जाऊन इकले. आज आली, आजही मला म्हणते माझ्या दुकानात तीळ आहे म्हणते, तर बिलकुल माझ्या गावात तीळ नाही विकायचे म्हणते, माझ्या दुकानातलेच तीळ घेतील म्हणते साऱ्या जणी, तुझ्याजवळचं कोणी घेणार नाही म्हणते, कोण घेते तर पाहतो म्हणे मला म्हणे. इकडे देऊन राहिली ना मला. पाव काकू आता माझ्या दोन तीन दिवसाचं काम आहे, सांगा मग आता संक्रांत झाल्यावर मी काय तीळ घेऊन विकतो? हा तेवढंच मला पैसे भेटतील जराशे, माझ्या कामात पडतील. हा मला गरज आहे जराशी पैशाची, आता आम्हाला लाय- लागतेच म्हणून गावागाव मी अशी तीळ घेऊन हिंडतो ना. हा मला का हौस आली का बापा अशी डोक्यावर तीळ घेऊन उन्हातान्हाचं फिरायची? पण ही बाई पाय मला माझ्या कामच नाही करू देऊन राहिली, नाहीच म्हणून राहिली. माझ्या गावात तीळ नको विकू म्हणते, माझ्या दुकानात आहे म्हणते. आणि तू काय म्हणते बाहेरची बाई येऊन काय माझ्या गावात तीळ विकतं काय म्हणते. सांगा मग आता, सांगा बरं तुम्हीच सांगा आता ह्या बाईला काहीतरी. नाही कांता असं कोण करून राहिली हो? करू दे तिला तिचं काम, तू ते काम कर. आता तिच्या जवळून जरा जरा घेऊन राहिल्या, ते जोडून घेतील बापा. बारा महिने तुझ्याच जवळ राहते ना, त्याच्या घरात तीळ नाहीये, भाजी गिजीला तीळ लागत नाही का? हा भाजीला कोणी आलं का घेत नाही का तुझ्या जवळून? सांग बिचारे, करू दे ना हो तिले, तिचाही पोटा पाण्याचा धंदा आहे, तू आहे, असं करत असते का हो? अं, इकू दे ना तिले, तू ते काम कर, तिले तिचं काम करू दे. हा नाही का हो? काय नाही बाई असं असं. हा तिच्या जवळून घेऊन राहिला तुम्ही काऊन? गावातल्या माझ्या मी एवढं मोठं दुकान लावलं, माझ्याजवळून कोण नाही घेऊन राहिलं मग? हा माझ्याजवळ तर एकही जण नाही आली, आणि तिच्याजवळून दोन दोन किलो, तीन तीन किलो, किलो किलो घेऊन राहिले तुम्ही. माझ्या दुकानात अजून एकही जण नाही आली. दोन दिवसात संक्रांत आली, कोणीच तर नाही आलं माझ्या दुकानात तीळ घ्यायसाठी. नाही सांगू आता. आता मागच्या खेपीनं ह्या दोघी तिघीनं माझ्या घरून तीळ नेले होते, म्या दिले होते त्याले. हा माझ्याजवळ नेले होते त्यानं, विकत नेले होते असं नाही, फुकट नव्हते नेले, पैसे दिले होते ना मला. मग आता या खेपीनं ते नाही आलं माझ्याजवळ, हा हिच्या जवळून घेऊन राहिलं. मग मी असं म्हटलं का त्याले? नाही, मी तर म्हणून राहिले घ्या म्हणून, तिचंही काम होईल बिचारीचं, गरीबाचं काम होते. हा तिच्या हातात चार पैसे येतील. मी असं म्हणून राहिले की त्याले का माझ्या घरचे कोणी घेतले म्हणून तुम्ही? हा आल्या आणि मग आल्या तर का मी त्याला देणार नाही का अजून? आणि दिवाळी आहे, हे आहे, ते आहे, राहत नाही का आपल्याला लागतेच ना ते. मग काय मी काय त्याला म्हणून काय का आता काय आलं म्हणून? काय बिचारे काही बोलतो बापा. नाही कांता काय नाही बाई, निरा जरा जरा गोष्टी नाही तू हे करत राहतो बापा. सांग आता तिच्या जवळून किती घेऊन राहिलो आम्ही, अर्धा अर्धा किलो एक एक किलो घेऊन राहिलो. हा मग लागलं तर तुझ्याच जोडून घेतो ना आम्ही. ना आता तुझ्या दुकान सुरू केल्यापासून तर ना आम्ही भाज्या आणत कुठून ना काही, सारं तुझ्याच जोडून घेऊन राहिलो. काय नाही बाई.
याचे भांडणं सुरू, एक दुसरं कामच नाही ना काही, काय साठी भांडणच करते. देव देव बाई, ओ बाई मला देव एक किलो देऊन टाक, मी तुला पैसे आणून देतो. यायचं यायचं होणार नाही. आणि तुला ते चालली जाय, तू जाय, तू टोपलं उचल जाय बरं तू.
नाही बी पाय आता एवढा वेळ खूप मला इथं थांबवलं तुम्ही, माझं तुम्ही कोणी घेत नाही का माझ्याजवळून ते? सांग नाही बी, माझ्या सारा टाईम वाया गेला.
नाही हो घेतो ना, तुला म्हटलं तर मग आम्हाला एवढं मोठं भाव घेऊ केला सारं झालं बापा, तुला दे म्हटलं तर मग आम्ही तुझ्या जवळून घेणार नाही का आता? तुला असंच जाऊ देऊ काय? दे आम्हाला सारे दे, ज्यांना जेवढे मागायचे तेवढे दे. मोज बरं पटपट. चल माय बी आज काय मग खरंच मायला उशीर झाला वावरात झाले. बापा बापा काय होय होय माय मोज ना हो, मोज ना पटपट दे ना बापा. बरं बरं घ्या घ्या घ्या, त्याच्यात जोडून घ्या. या माझ्या दुकानात मग. हा उधार मागायला या मग, सांगतो मग तुम्हाला मी. हा ऐकते का? हे ऐकणार नाही ना. हा माया तर नाहीच ऐकणार. माझ्या जागी जर अजून हे झिपरी असती, अजून कोणी असतं ना ते पुष्पी गिष्पी, मग हे ना म्हटलं असतं की काय हो हिच्या जवळून घेता, घे ना पुष्पी जवळून. हा आपल्या पुष्पीच्या दुकानात आहे तर मग हिच्या जवळून काय घेता हो? असं करते नाही. घ्या घ्या, सांगतो मग तुम्हाला मी. दे बापा दे हो माहिती बरं लोक लोक पाहता हा तिळाची गोष्ट पाहता. हा तिच्याजवळून तीळ घेऊन राहिले तर ते फुगले. हे असंच होते ना, असंच वाढत वाढत चाललं हे. जरा जशा गोष्टी ना कांता एवढी फुगते. सांगा आता लग्न गिग्नाच्या गोष्टी करायला लागते. आता हे तिळाचं झालं, अजून एक नवच वाढलं. आता कायच करा बापा. आता ह्या बायकोला जर मी म्हटलं घेऊ नका ते ऐकतील काय नाही? असं नाही कसं म्हणू बापा. आता ह्या हिच्याजवळ येणं भाव घेऊ केला, येणं सारं तिच्याशी बोलल्या, आता घेऊन राहिल्या आणि हे आता आली माझ्याजवळून घ्या म्हणते, तिच्याजवळून काय घेऊन राहिलं. सांगा आता असं करता येत असते की? हा आता बोललो आपण तिच्या संग, दे म्हटलं तिले, मोजा गिजायला लावले. आणि गरीबाचं असं काय असं करा बरं? एकांतर समजतच नाही ना. आता याच्यासाठी राग राग येईन तिला, तर आता लय राग येईन तिले. आता पाहिजे कसं करते ते, अजून काय करते आणि काय नाही बापा. हाय बापा चालते मग आता व्हिडिओ संपवतो आम्ही. तर आम्हाला वावरात झाली उशीर होऊन राहिला, तिळाचंच निघाला आज. आता आता हे तिळगिळ घेतो आम्ही, पैसे गिसे देतो तिले, जातो बापा आता वावरात. उशीर होऊन राहिला, आज उशीरच होईल. आणि जर असं उशीर होईल मग आता वावरात तर घरवाल्याले घरत्याने काय बिचारायला हे करा. आता इकडून उशिरा गेलो ते हे मात्या बी आम्हाला येऊन देत की आता लवकर. हां पाहिजे बरोबर इथं अर्धा घंटा तिथं अर्धा घंटा वाढत येते. आता हे मात्याबीचं काम असं तसं आहे की बरोबर करते ते. आता आज उशीरच होते आम्हाला वावरातून यायला. चला मग संपवतो मग आता हा व्हिडिओ इथंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां चालते मग भेटू मग पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत अशाच मस्त राहा, मजेत राहा, आनंदात राहा, आमचे व्हिडिओ पाहत राहा आणि मस्त हसत राहा.